नमस्कार, मी वैद्य पंकज पवार. आज आपण पावसाळ्यात होणारे विकार याबद्दल पाहूया. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. हे गाणे सर्वांनीच ऐकले आहे. पाऊस येण्यासाठी पैसे का द्यावे लागतात? नेहमीची येणारा हा पावसाळा सध्या अनियमित का झाला? आयुर्वेद शास्त्राप्रमाणे पावसाळ्यात वातदोष वाढतो हे खरे, पण सध्या ह्या पावसाने खरोखरच वात आणलाय. ज्या ठिकाणी पाऊस हवा तेथे पडत नाही व नको त्या ठिकाणी नको तेव्हा भरपूर पडतो. पावसाळा अमुक तारखेस सुरू होईल व यावर्षी सरासरीच्या 97% पाऊस होईल असा अंदाज अगोदरच केला जातो. त्याचवेळी पावसाळा नकोसा ऋतू असे पण म्हणत असतो. रेडिओ, टीव्हीवर हवा कोरडी, स्वच्छ व सूर्यप्रकाश म्हणजे चांगली हवा असे म्हणतात. सर्व जगभर उद्या हवामान चांगले राहील असे म्हणतात, तेव्हा पाऊस पडणार नाही हेच अभिप्रेत असते. पहिल्या पावसात भिजण्याचा आनंद अवर्णनीय आहे. त्याच्या जोडीला असणारा मातीचा सुगंध बेभान करतो. सध्या हवेत दूषित वायू वाढल्यामुळे पहिल्या पावसाचे पाणी अधिकच आंबट झालेले असते. या खारट आंबट पाण्यामुळे व नदी व नाले यांना गढूळ पाणी वाढल्यामुळे पावसाळ्याच्या सुरुवातीस रोगराई पसरण्याचा धोका अधिक असतो. भाजीपाला काळजीपूर्वक धुवून वापरावा लागतो. पाणी तर उकळूनच पिणे श्रेयस्कर. सूर्यदर्शन नाही, हवेत थंडावा व कमी झालेली पचनशक्ती यापासून संरक्षण व्हावे म्हणून भारतीय परंपरेत अनेक उपास तापास, व्रतवैकल्य सुचवलेली असतात. एकूणच पावसाळ्यात मोजून मापून खाणे, हवेतील थंडाव्यापासून व गार वाऱ्यापासून शरीरास जपणे. नमस्कार.